आज मी बनवले आहे उपवासाचे कुरकुरीत सांडगे. तर सांडगे आपले या ठिकाणी तयार झाले. त्यानंतर बघा थोडेसे मी तळून सुद्धा घेतलेले आहे. नमस्ते सर्वांना. तर आज बघा आपण उपवासाचे कुरकुरीत सांडगे बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी शाबू घेतलेला आहे. तो स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून काढला, म्हणजे त्यामधील पूर्ण स्टार्च काढून टाकलं आणि पूर्ण रात्रभर हा शाबू आपण भिजत ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपला शाबू पूर्णपणे भिजलेला आहे. यानंतर बघा या ठिकाणी आपण एक कच्चा बटाटा घेतलाय. तर कच्च्या बटाट्याच्या आपण साली काढून घेऊ. आतापर्यंत बघा यूट्यूबवरती पहिल्यांदाच उपवासाचे सांडगे आपण बनवलेले आहेत. तर खूप छान सांडगे आपले तयार होणार आहेत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. बघा या ठिकाणी एक मोठा बटाटा घेतलाय. तर मोठ्या किसणीने आपण असा मोठा किस करून घेणार आहे त्याचा. आणि किस झाल्यानंतर बघा तो किस सुद्धा आपण 4 ते 5 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेणार आहे. बटाट्यामध्ये सुद्धा खूप स्टार्च असतं, त्यामुळे तो धुवून घ्यायचा असतो. तर या ठिकाणी बघा बटाट्याचा किस आपला तयार झालाय. आपण इकडं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हा किस आपण आहे ना उकळी आल्यानंतर त्या पाण्यात सोडणार आहे. तर त्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ पण टाकणार आहे. या ठिकाणी बघा आपण बटाट्याचा किस 4 ते 5 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे त्यामधील पूर्णपणे स्टार्च निघून जाईल. हे बघा या पद्धतीने आपण किस धुवून घ्यायचा. पूर्णपणे असं वरती पाणी आलं पाहिजे किसाच्या, आणि एकदम हात घालून एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा. आता या ठिकाणी बघा तुम्हाला एकदम स्वच्छ पाणी दिसत आहे किसामध्ये. तर पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर या पाण्यामध्ये बघा आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि यानंतर बघा हा धुतलेला किस आहे ना पूर्णपणे पाणी नितळून त्यामध्ये सोडून देऊ. या पद्धतीने असं सोडून द्यायचा. आणि ज्यावेळेस बघा या पाण्याला उकळी येईल त्यावेळेस लगेच गॅस बंद करायचा आणि किस एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा. तर आपण या ठिकाणी एक बटाटा सुद्धा उकडून घेतलेला आहे. तर त्या बटाट्याच्या साली काढून घेऊ. तर आपण या ठिकाणी बघा एक बटाटा उकडून घेतला, एक बटाटा किसून आणि थोडासा हलकासा शिजून घेतलेला आहे त्याला. तर बघा एक उकळी आली आणि लगेच आपण गॅस बंद केला आणि एका चाळणीमध्ये बघा हा किस आहे ना ओतून घेतलेला आहे. कारण आपल्या सांडग्याला आहे ना असं चांगलं स्ट्रक्चर येईल त्यासाठी आपण हा उकडून घेतलेला बटाटा म्हणजे किसून घेतलेला बटाटा आहे आणि सांडगे आपले एकजीव व्हावं त्यासाठी एक बटाटा आपण आहे ना शिजून घेतलेला आहे. तर यामध्ये बघा उकडून घेतलेला बटाटा आपण असा किसणीने किसून घेऊ. एक चमचा मीठ घालू आणि यानंतर बघा एक चमचा लाल तिखट घालू आणि हे पूर्णपणे आपण एकजीव करून घेऊ. हे बघा पूर्णपणे आपण हे मिक्स करून घेऊ, याचा गोळा तयार करू. आणि आपण उकडून घेतलेला बटाटा आहे ना किसून घेतलेला बटाटा तो थोडासा नंतर टाकायचा, कारण आहे ना आपल्या सांडग्याला आहे ना असे सांडग्यासारखा आकार आला पाहिजे, म्हणून तो जास्त प्रेस करायचा नाही, अलगद हलक्या हाताने असा मिक्स करून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने त्याला आपल्याला मळून घ्यायची गरज नाहीये, कारण उकडलेल्या बटाट्यामध्ये शाबू आपण पूर्णपणे मळून घेतला होता. तर बघा ह्या हलक्या हाताने एकदम असं मिक्स केलं. यानंतर बघा तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाणे टाकू शकता. तर मी भाजलेले शेंगदाणे थोडेसे टाकलेले आहेत. आणि यानंतर बघा आपण वरती टेरेसवरती सांडगे तयार करण्यासाठी गेलेलो आहे. तर एक टेबल आहे आपल्याकडे, त्या टेबलवरती एक प्लास्टिक कागद टाकून घेतला, त्यावरती बघा या पद्धतीने आपण सांडगे तोडून घेऊ. तर बघा आपले सांडगे थोडेसेच राहिलेले आहे, पूर्णपणे सांडगे आपले बनून झालेत. तर बघा उन्हामध्ये छान वाळतायत सांडगे, खूप छान कलर आलेला आहे सांडग्यांना आणि खातानाही एकदम कुरकुरीत आणि अप्रतिम लागतात हे सांडगे. तर तुम्ही हे उपवासाचे सांडगे नक्की बनवून पहा. तर बघा या ठिकाणी आपले सांडगे पण वाळलेत, एकदम कुरकुरीत झाले. तर मग यानंतर बघा मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते किती खुलतायत ते. तर बघा कढई ठेवली, कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालं की लगेच त्यामध्ये सांडगे तळून घेऊ आपण. तेल पण चांगलं गरम झाले. यानंतर बघा आपण थोडे थोडे करून असे सांडगे तळून घेऊ. खूप छान खुललेत बघा, पहिले एकदम बारीक दिसत होते वाळल्यानंतर, तर तळल्यानंतर किती छान खुललेत बघा आणि चवीला तर खूपच छान लागतात. जर तो कुणाला खिचडी आवडत नसेल तर त्यांना हे सांडगे नक्कीच आवडतील. तर नक्की हे सांडगे बनवून पहा तुम्ही, तुम्हालाही खूप आवडतील. बघा या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.